नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवत येथे आजची पहिली पावती आलेली. मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती आज मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. दुसरी पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती आपल्याकडे मानवत येथील आजचे कापूस बाजारभाव सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसे पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.